माळेगावातील घटना ही वन विभागाच्या अतिरेकी कारवाईचा परिणाम, आदिवासी नेते मोघे यांचा आरोप. मोताळा तालुक्यातील माळेगाव येथील अलीकडील घटनेमुळे आदिवासी समाजात तीव्र संतापाचं वातावरण निर्माण झालं. ही घटना वन विभागाच्या अतिरेकी व मनमानी कारवाईमुळे घडली असल्याचा आरोप आदिवासी नेते श्री मोघे यांनी केला. श्री मोघे यांनी सांगितलं की माळेगाव इथं सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पूर्वीपासून आदिवासी बांधव शासनाच्या वनजमिनीवर वास्तव्यास आहेत. त्यांनी स्वकष्टानं ती जमीन लागवडीसाठी तयार करून त्यावर आपला चरितार्थ चालवला. दोन हजार सहाच्या वन हक्क अधिनियमानुसार हे आदिवासी कायमस्वरूपी पट्ट्याचे हक्कदार आहेत. मात्र जिल्हा वन समितीनं निष्काळजीपणाचं धोरण अवलंबत पात्र असलेल्या अनेक आदिवासींच्या दाव्यांना अपात्र ठरवलं. विशेष म्हणजे आदिवासींनी आवश्यक ती सर्व कागदपत्रे सादर करून सुद्धा त्यांना न्याय न देता जातीचा दाखला असूनही गैरआदिवासी ठरवण्यात आल्याबाबत वनसमितीच्या निर्णयावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. दिनांक सोळा जुलै दोन हजार चौदा रोजीच्या गटशिक्षणाधिकारी कार्यालयाच्या पत्रानुसार माळेगाव इथं आदिवासी मुलांसाठी शाळा व शिक्षक कार्यरत होते. यावरून त्या वस्तीचं अस्तित्व स्पष्ट होतं. परंतु वन विभागानं कोणतीही मानवता न ठेवता केवळ सूडबुद्धीनं आदिवासींची घरे व शाळा पाडून त्यांना शिक्षण आणि निवाऱ्यापासून वंचित केलं असा आरोप करण्यात आला. आदिवासींचे वनदावे सादर करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी वेळ दिलेला असतानाही वन विभागानं तो आदेश डावलून चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आदिवासींच्या झोपड्या हटवण्याची कारवाई केली. यावेळी पोलिसांनी त्यांच्या घरातील भांडीकुंडी उघड्यावर फेकल्यामुळे संतप्त भावना उद्भवली आणि किरकोळ चकमक झाले. मात्र आदिवासींनी कोणताही हल्ला केला नाही. ही परिस्थिती वन विभागाच्या बेजबाबदार व अमानवी कारवाईमुळे निर्माण झाल्याचं स्पष्ट करण्यात आलं. श्री मोघे यांनी स्पष्टपणे सांगितलं की शासनाच्या परिपत्रकानुसार पावसाळ्यात कोणाचेही घर पाडू नये असं असतानाही वन विभागानं तो आदेश पायदळी तुडवून आदिवासींच्या जीवनावर घाला घातला. ही केवळ कायद्याचं उल्लंघन करणारी नाही, तर संविधानिक अधिकारांवर आघात करणारी कारवाई आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवर आदिवासी नेत्यांनी वन विभागाविरोधात तीव्र संताप व्यक्त करत या प्रकाराची चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे.